श्रीगणेशायनमहा अनन्तकोटि ब्रह्माण्डनायक महाराजाधिराज योगिराज परब्रह्म सच्चिदानन्द भक्तप्रतिपालक शेगावनिवासी गजानन महाराज की जय श्रीगजानविजयग्रन्थ अध्यायतेरा वा श्री गणेशाय नमः हे संत वरदा श्रीधरा हे दयेचा सागरा हे गोप गोपी प्रिय करा तुझे करता जेव्हा यमुना कटी गोकुळात तेव्हा तू निजलिले करून गायी वासरे होऊन ब्रह्मदेवा कारण आपुले ईशत्व दाविले तुष्टायशा कालियाला यमुने माझी तुडवून वला रमणकिपात धाडीला गोप निर्भय करण्यास ते बी माझ्या दुर्दैवा तुडवून या वासुदेवा दासगणू हा करावा निर्भय सरो बाजूनी मी अजाण भक्त तुझा हरी तुझी देवा कृपा करी मी आहे अनाधिकारी योग्य न तुझ्या ऐसे जरी आहे सत्य परी नको सांगत माझी चिंता वार त्वरित आपुल्या कृपा कटाक्षे आता श्रोते सावधान बंकट हरी लक्ष्मण विठू जगदेवादी मिळून गेले वर्गणी जमवावया भाविकांनी वर्गणी दिली कुत्सितांनी कुटाळी केली वर्गणीची का हो पडली जरूर तुमच्या साधुस्तव गजानन म्हणता महासंत जे ते मग त्यांच्या मठाप्रत वर्गणी ही कशाला कुबेर त्यांचा भांडारी मग कशा कुबेराच्या वरी करा म्हणजे काम झाले ऐसे ऐकता भाषण जगदेव बोलला हसून या भिक्षेचे कारण आहे तुमच्या बऱ्यासाठी श्री गजाननासाठी नको बांधणे मठमठी या अवघ्या आटा आटी तुमचे कल्याण व्हावयास स्वामी गजाननाचा त्रैलोक्य हा चिमठसाचा अवघी वने हा बगीचा पलंग गजाचा मेदिनी अष्टसिद्धी दासी परी राबताची ज्याच्या घरी तो तुमची परवा करी त्याचे वैभव निराळे सविता सूर्य नारायण ना, त्यासी दीप कोठून प्रकाश देऊ शकेल गाण प्रतिकार करण्या तमाचा तो मुळीच प्रकाश मेई त्याला दीपाचे काज नाही हलकरा तो कोठ न होई भू सविता इच्छा ही कवैभवाची असते मानवा प्रतिसाची ती आहे भावयाची पूर्ण या पुण्यकृत्याने रोग करण्याभली औषधाची योजना केली प्राणासाठी नसे झाली ती हे ध्यानी धरा हो रोगभय शरीरास नाही मुळीच प्राणास जन्म मरण हे ही त्यास नाही मुळी राहिले तैसी तुमची सुसंपन्नता रक्षण सर्वथा पुण्यरूप औषधी आता मिळणे भागा आहे की संपन्नता हे शरीर रोग त्याचे अनाचार त्याचा नाश होणार या पुण्य रूप औषधीने म्हणून पुण्य संचय करा चित्ती धरा माझी करा संपत्तीचा बीजपेरिता खडकावर ते वाया जाते साचार त्या सदिना येणार मोड हेऱ्यानी धरावे अनाचार दुर्वासना हे खडकास ती जाणा तेथे टाकिल्यावर हे किडे पाखरे भक्षिती संत सेवे समान कोणते नाही पुण्यान स्वामी सांप्रत गजानन मुकुटमणी संतांचे संत कार्यास काही देता अगणित होते सर्वथा एक दाणा टाकिता मेदिनीनाजी कणीस होते त्या कंसास दाणे येती एकाचे चौत होती तीच पुण्याची आहे स्थिती हे बुध हो विसरू नका ऐसे बोलता साचार कुटाळ झाले निरुत्तर खरे तत्त्व असल्यावर कुंठित गती तर्काची नेता असल्या वजनदार वर्गणी जमे फार न होणार कशाची बांधकाम कोटाचे चालता शेगावी चुना रेतीचे सामान गाड्या वाहती त्यावेळी समर्थस्वारी होती जुन्या मठावरी त्यांनी विचार अंतरी आयशा रीती केला हो आपण तेथे बसल्याविणे कामन चाले झपाट्याने म्हणून कौतुक समर्थाने केले कसे ते परियसा एका रेतीच्या गाडीवरी समर्थांची बसली स्वारी तो गाडीवान झाला दुरी महार होता म्हणून ती महाराज वदले तयास कारे खाली उतरलास आम्हा परमहंसास विटाळाची बागा नसे महार बोले त्यावरी महाराज तुमच्या शेजारी मी न बसे गाडीवरी ते आम्हा उचित नसे मारुती रामरूप झाला नाही बसला तो उभाच पहा राहिला कर जोडणी रामा कुडे बरे बापा तुझी मर्जी त्यास हरकत नाही माझी ना बैलांनो नीट चला आजी गाडीवाल्या मागून बैल कैसे वागले नाही कशाच बुजले गाडी वाचल्या वाचून आले नीट सांकेतिक स्थलास सा। समर्थकाली उतरले मध्यभागी येऊन बसले तेथे चालली काम झाले त्यांच्या भव्य समाधीचे ही जागा शे गावात आहे दोन नंबरात त्रेचाळीस पंचेचाळीस सातशे सर्वे नवराच्या महाराज बसली ज्या ठिकाणी तीच यावी मेदिनी मध्यभागा म्हणून हे करणे भाग पडले त्या दोन नंबरातून जागा थोडी थोडी घेऊन साधीला तो मध्य जाण ऐसे चपूर काळवाळी एक एकराचा हुकुम झाला परी बांधकामाच्या वेळेला समाधीमध्ये साधण्याला जागा थोडी पडली कमी त्यासाठी म्हणून अकरा गुंठे जास्त जाणं जमिनती घेऊन बांधकाम चालविले पुढाऱ्यांच्या होते म्हणी वचन म्हणले अधिकाऱ्यांनी आणि कै कै कर तुम्हाला बुने काम पाहून जागा देऊ यास्तव केले धाडस अकरा गुंठे घेण्यास पडी गेले विकोपास एका दुष्टाच्या बातमीमुळे यामुळे पुढारी थोडे घाबरले अंतरी त्यात जो पाटील होता हरी तो बोलला समर्था अकरा गुंठे जागेचा तपास कयावयासाचा एक जोशी नावाचा आला असे अधिकारी हसत हसत पाटलाला समर्थाने शब्द दिला जागेबद्दल जो का झाला दंड तुम्हा तो माफ होईल त्या अधिकारी जोशाप्रती समर्थाने दिली स्फूर्ती चाललेल्या प्रकरणावरती शेरा कन्नी मारिला हा दंड चाललेला विनाकारण आहे भला दंड बजावन संस्थेला परत द्यावं म्हणून मी करून आलो चौकशी जाऊन त्या शेगावासी या घडलेल्या प्रकाराशी दंड होणे उचित नाही म्हणून जो माफ केला ऐसा हुकुम जेव्हा आला ते हरिपाटलाला आनंद झाला विशेष तो म्हणे समर्थांचे वाक्य नाखोटे वा वयाचे मजवरी किटा महाराजे येऊन गेले मुक्ते एक त्यावेळी महाराजांनी भिवू नकोस म्हणून तुझ्या एकाही केसाला गुणी धक्का न त्याचा ते बसेल तेच खरे अखेर घडून आले साचार तैसाचा हाही प्रकार आज निमी झाला से समर्थ वाक्य खोटे झाले ऐसे कोणी न कधी ऐकले असो लागले लोकभजनी स्वामींच्या आता नव्या जागेत आल्यावर जे काही घडले प्रकार म्हणजे समर्थांचे चमत्कार ते आता वर्णितो गोसावी त्या होता गो महारोग कुजून गेले उभ्या अंग उरळी न पडल्या वाचून भेग जादा दोन्ही पायाला करपद बोटे झडून गेली तनुप्रती चढली लावी कानाच्या सुजल्या पाळी कंडू सुटला तनु ते म्हणून गंगा भारती त्या महारोगा त्रासला ती समर्थांची ऐकून कीर्ती शेगावासी पातला श्रोते त्या गोसाव्याप्रत लोक अडवू लागले बहुत तुला रक्तपीती आहे सत्य तू न जावे दर्शना महाराज दिसतीला ऐशा ठाई उभा राहून दर्शन घेई कधीही ना जवळ जाई त्यांचे चरण धरावया हा स्पर्शजन्य रोग फार म्हणून वैद्य डॉक्टर सांगती याचा विचार तू आपुल्या मनी करी परी एके दिनी गंगा भारती चुकून घ्या लोकांप्रती झाला प्रत्यक्ष दर्शन घ्यावया पायावर समर्थांनी चापट थोर्याच्या डोक्यावर म्हणून तो लागला स्वामींनी त्याच्या खववाड्याला दोन्ही करे ताडिले फडाफडा मारल्या मुखात आणिक वरती एक लाथ खाकरून बेडक्या प्रत फुंकले त्याच्या तनुवरी तोच त्याने मानिला समर्थांचा प्रसाद भला बेडका होता जोका पडला तयाची या अंगावर तो त्याने घेऊन करी चोळ्या शरीरी झाला मलमापरी आपुल्या सर्व अंगा तो प्रकार पाहता एक कुटाळ तेथे होता तो झाला पहा येणे रेदी आधीच शरीर नाचले तुझे आहे बाप्पा भले त्यावेळी यांनी टाकले या अमंगळ बेडक्या ते प्रसाद मानला अवघ्या अंगाते चोळला जा लावून साबणाला धुन सत्वर हे ऐसे वेडे पिर विचारू लागता भूमीवर त्यांची अंधश्रद्धेचे नर साधू ऐसे मानिती त्याचा परिणाम ऐसा होतो अविधी कृत्यास ऊत येतो तो, तो येता सहज जातो समाज तो रसातळा यासी तुझेच उदाहरण तू औषध घेण्याचे सोडन आलास किरे धावणं या वेड्या पिशापाशी गोसावी ते ऐकता हसू लागला सर्वथा म्हणे तुम्ही येथेच चुकता याचा करा विचार अमंगल साधुपासी काही नराते निश्चयसी कस्तुरीच्या पोटाशी दुर्गंधी ना वसे कदा तुम्हा दिसला बेडका तो हा प्रत्यक्ष मलमध्ये खा कस्तुरीचा सारखा सुवास येतो या लागी तुम्हा संशय असल्यास पहा माझ्या अंगास हात लावून या खास्त म्हणजे कळून येईल की त्यात थुंक्याचे नाव नाही अवघी औषधी आहे पाही मी तुका वेडा नाही बेडक्यास मलम मानणारा तुझा त्याशी संबंध नव्हता म्हणून बेडका दिसला तत्वता समर्थांची योग्यता त्वान मुळी जाणिली त्यांचे पाहण्या प्रत्यंतर चाल जाऊ एकवारं स्नान केलेल्या जागेवर वेळ आता करू नको समर्थ स्नान प्रतिदिवशी करतील ज्या ज्यागेशी तेथल्या ओल्या मातीशी मी लावितो निजांगा ऐसा संवाद तेथे झाला दोघी गेले स्नानस्थला तो कुटाळासी आला अनुभव गोसाव्या परीचं मृत्तिका स्नानस्थलाची दोघांनीही घेतली साची तो गोसाव्याच्या हाती बैसली औषधी होऊन कुटाळ्याच्या हातात ओली तो प्रकार पाहता क्षणी कुटाळ गोटाळ अमली कुत्सित कल्पना सोडणी शरण गेला समर्था असो कोणी गोसाव्या ते जवळ बसू देत नव्हते हा दूर बसून भजना ते करी स्वामी पुढे नित्य आवाज गंगा भारतीचा पहाडी गोड मधुरसाचा अभ्यास होता गायनाचा त्या गंगा भारतीला ऐसे पंधरा दिवस गेले रोगाचे स्वरूप पालटले लाली ते अंगाला झाले पूर्ववत निमाल्या समस्त दुर्गंधीचा मोडला तळत ह्या त्याचा श्रोते हो गोसाव्याचे ऐकून भजन होई संतुष्ट समर्थ मन प्रत्येक जीवा कारण गायन हे आवडते बायको गंगा भारतीची अनुसूया नावांची ती शेगावी आलीसाची न्याया निजपतीला संतोष भारती कुमार होता तिच्याबरोबर येऊन पतीस जोडले कर चला आता गावात तुमची व्याधी बरी झाली ती मी दृष्टी पाहिली समर्थ साक्षात चंद्रमौळी आहे का खरे असे मुलगा तेचं बोलला म्हणे बाप्पा गावी चला पुसून गजानन महाराजाला येथे राहणे पुरे झाले गंगा भारती म्हणे त्यावर मला नकाजोड आज आजपासून साचार मी तुमचा कचित नाही ही अनाथांची माऊली स्वामी गजानन येथे बसली त्यांनी माझी उतरविली धुंदी चापट मारून राख लाविली अंगाप्रक आणि चित्त तुझे संसारात केली सविटंबना बहुत या भगव्या वस्त्राची ऐसे संकेते बोलले थापट्या मारून जागे केले आता डोळे उघडले संसाराचा संबंध नको हे संतोष भारती कुमारा तू तु तुझ्या आईस नाही घरा येथे नकोस राहू जरा सवडद जवळ करावे हिचे जीवमान जोवरी तो वरी हिची सेवा करी ही तुझी माय खरी हिला अंतर देऊ नको मातोश्रींची कविता सेवा तो प्रिय होतो पुंडलिकाचा ठेवा वा, इतिहास होतो डोळ्या पुढे मी येता सवडद जात पुन्हा रोग होईल पूर्ववत म्हणून त्या आग्रहात तुम्ही दपडावे दोघांनी आजवरी तुमचा होतो आता देवाकडे जातो नर जन्माचा न घेतो काहीतरी उपयोग हा वाया गेला खरा नराचा जन्म साजिरा चुकेल चौऱ्यांशीचा फेरा साच कृपेने निश्चिती झाली मला ही उपरती। या परमार्थ किरीत माती टाकू नका रे मोहाची सांग मन कुटुंबाला मुला सवडदाला दिले धाडून राहिला आपण तसाच शेगावी पदपदांतरे समर्थांची आवडीने म्हणावी साची त्या सकला गायनाची येत होती विबध हो प्रत्यही तो अस्तमाना एक ताळा घेऊन जाणा समर्थांच्या सनिधना करीतसे वजन त्याचे भजन इतरांचेही हर्षे मन वस्तू अशीचा आहे गाण रंजविणारी सर्वांते, हा गंगा भारती बरा झाला रोगाचा पत्ता मोडला मलकापुरास पुढे गेला गजाननाच्या आज्ञेने असो एकदा पौषमासी जामसिंगा आला शेगावासी बोलता झाला समर्थांसी माझ्या गावास चला हो मम भाच्या गृहाला आडगावी नेण्याला मी आलो होतो आपणाला तई आपुला करार ऐसा होता समर्थ मी नाही येता नको करू आग्रह रथा पुढे मागे येईन त्याला दिवस झाले बहुत आता चला मुंडगावात मी आहे आपुला भक्त माझी इच्छा पूर्ण करा मुंडगावात माझे घरी काही दिवस राहा तरी मी अवघी करून तयारी न्याया आलो आपणा जामसिंगा बरोबर मुंडगावी आले साधूर दर्शना लोटले न तो आनंद वर्णवे जामसिंगाने भंडारा गातीला असे थोड करा मुंडगाव झाले गोदातीरा दुसरे कि हो पैठण माझी एकनाथ मुंडगावी गजानन संत भजनी दिंड्या अमित आल्या भजन करावया आचारी लागले स्वयंपाका अर्धा स्वयंपाक झाला निका ते महाराज बोलले देखा ऐसे झामसिंगासी झामसिंग आज चतुर्दशी मुळीच आहे रिक्त तिथी भोजनाच्या पंक्ती पौर्णिमेला होऊ दे झामसिंग बोलला यावर स्वयंपाक झाला तयार लोक जमले आहेत फार आपला प्रसाद घ्यावया स्वामींनी केले बोलणे तुझे व्यवहार दृष्टीने योग्य परी हे न माने त्या जगदीश्वराला जामसिंगा हे अन्न न येईल उपयोगा कारण तुम्हा प्रापंचिका लागून आपलेच व्हावे वाटते पंक्ती बसल्या भोजना तो एकाएकी आकाश जाणा भरून आले गर्जना होऊ लागली मेघांची चमके वीज माथ्यावरी झंझावात सुटला बारी कडकडाती कांतारी लागली झाडे मोडावया कटकेत पाणी पाणी झाले अन्न अवघे वाया गेले मग जामसिंगाने विनविले महाराज असणे रिती आता महाराज उद्या तरी मुळी नवाव्याच्या परी हिरमुष्टी होऊन बैसली खरी अवघी मंडळी गुरुराया निवारा या पर्जन्याला हा नव्हे पाऊस आला अगान तुक बेटा आला आमचा नाश करावे आता पाऊस पडेल कधी शेतीचे होईल वाटोळ येते पहा सकळ मग म्हणतील लोक जामसिंगे केले पुण्य हा भंडारा घालून ते भोवले आम्हाला बुन वा खूप त्रा पुण्याची तई महाराज म्हणाले जामसिंगा ऐसा संचित होसी का गा तुला नऊ द्या देईल दगा हा पर्जन्य कधीही आत्ताच मी तो त्यासी ऐसे बोलून ना पाहू लागले पुण्यराशी तो आभाळ फाकले मेघ क्षणात निघून गेले सर्व ऊन पडले हे एका क्षणात झाले अगाध सत्ता संतांची दुसरे दिवशी पौर्णिमेला थोर बनणारा पुन्हा झाला तो नियम चालला अजून त्या मुंडगावी जामसिंगाने आपुली इष्टेट सर्वार्पण केली महाराजांचे चरणी भगी त्या मुंडगाव ग्रामात लोक त्या मुंडगावात समर्थांचे झाले भक्त पुलिक भोकरे म्हणून त्यात एक जवान पोऱ्या असे हा उकेरड्या नाम कुणब्याचा पुत्र भक्त झाला महाराजांचा तारुण्या माजाळी हे नाम नसल्या नामत लोक नवसे ठेवतात ऐसा प्रघात त्या प्रांती ते पेंट्या तेलंगणात केर पु महाराष्ट्रात तैसा उकेरडा वरडात नाव ठेवती बालकाचे हा पुंडलिक बद्द पक्षासी करावया बारीसी येत नियमे शेगावासी घ्या दर्शन समर्फा जैसे पक्षा माझारी देहुळंदी गावाला पैसाचा वारी वद्य पक्षात करी येऊन शे गावात परम भाव भक्तीने असो एकदा वराडात रोग ग्रंथिक कसनिपात बळावला अत्यंत गाव बाहेर पडले की या तापाता ऐसे होते प्रथमता थंडी वाजते अंगजराने तप्त होते डोळे होती लालबहू आणि कुठेतरी सांध्यावर ग्रंथी उठे सत्वर ती होता करी जोर वात तिच्या मागून मग रोगी बरळत असे शुद्धी काही राहत असे तलखी अंगाची होत असे बेशुद्ध होई क्षणा पूर्वी हा रोग विपरीत नव्हता भरत खंडात त्याचा वास युरोपात होता मोठ्या प्रमाणी ही साथ इकडे आली गावो बगाव पसरली त्याच्या प्रतिकारा सोडून दिली लोकांनी ती घरेदारे त्या दुर्धर साथीची स्वारी आली पहा म्हण गावावरी तो पुंडलिकाची आली वारी शेगाव असं निघाला कसकस त्याला घरी चाली परी तीन त्या ती त्याने चोरीली शेगावाची वाट धरली आपल्या पित्या सम कोसावर येसावर शरीर जोर एक पाऊल भूमीवर तयाच्याने टाकवेना गाठ उठली बगले तैराण झाला रस्त्यात ऐसे पाहून पुसेतात पुसे तात का रे पुंडलिका ऐसे करशी पुंडलिक म्हणे बापाना बाबा मशी तापा आला गोळा एक काखेला कुठला आहे शक्ती सारी क्षीण झाली आता मशीन चालवे मुळी काय करू ही राहिली वारी हाय रे दुर्दैवा हे स्वामी दयाधना वारी सखंड पाणीना डाव तुझ्या दिव्य चरणा भक्तवत्सला कृपा निधी वारी सांग झाल्यावर मग येऊ दे खुशाल ज्वर जरी सांडले शरीर तरी नक्याची परवा मला माझा पुण्य ठेवा ही चवारी ती रक्षणा आता करी ही साथ झाली वैरी नाशतीचा करावया ते शरीर सामर्थ्य जो वर परमार्थ कडे तो वर बापही झाला हा, एक एक हा माझ्या वंशाचा उकिरडा मणे पुत्रास गाडी घोडे बसावयास अणू काळ्या समयास पुला बाळा बसावया पुंडलिक म्हणे त्यावर चाली पाहिजे जे पायी चवारी उठत बसत कसे तरी जाऊ चला शेगावा मध्येच मृत्यू आल्यास शव तरी नाही शे गावास नको करू शोकास हेच आता सांगणे बसत उठत पुंडलिका आला अति कष्टे शेगावाला पाहून स्वामी समर्थाला घातले त्याने दंडवत तो समर्थांनी माव केली एका हाताने दाबिली काक त्यांनी चा अति जोड करून या आणि केले मधुरोत्र पुंडलिका तुझे गंडांतर टळले आता तिळ चिंता त्याची करू नको तैसे महाराज वदताक्षणी कुंडलिकाची गाठ जाणी गेली जागच्या जागी जिरोने ताप तोही उतरला कंपाशक्ततेने राहिला देहा कारणे करी पुंडलिकाच्या मातेने आणिला नैवेद्य वाढून घासक्या नैवेद्याचे समर्थे घेता दोन असाचे कापर येते पुंडलिकाचे गेले बंद होऊन या पुंडलिक झाला पूर्ववत अशक्तता राहिली किंचित हे गुरुभक्तीचे फळ सत्य उघड्या डोळे अंधांनो गुरु योग्य असल्यावरी न जाई सेवा खरी कामधेनु असल्या घरी कान इच्छा पुरतील सांग करून वारीला पुंडलिक गेला मुनगावाला हे जो चरित्र वाची भला त्याचे टळेल गंडांतर संत चरित्र ना कहाणी अनुभवाची खाण जाणी मात्रा विश्वास मनी संत कथेचा न यावा हो श्रीदास गुण विरचित हा श्री गजानन विजय नामे ग्रंथ सुखद हो भाविका प्रत हेच आहे मागणे शुभं भवतु श्रीहरिहरार्पणमस्तु इति श्रीगजाननविजयग्रन्थस्य त्रयोदशाध्यायः समाप्तः हरये नमः हरे नमः कुण्डलीकवरदा हरिविठल सीताकान्तस्मरणजय जय राम पार्वतीपते हर हर महादेव महाराज की जय